विश्वगुरू, भारताचे निर्माते, विकासपुरुष आदरणीय प्रधानसेवक नरेंद्र मोदी यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. कोकणचे भाग्यविधाते, राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण साहेब यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. मुरबाडचे लोकप्रिय कार्यसम्राट आमदार किसनजी कथोरे यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक किरण खंडू ठाकरे, कर्जत खालापूर विधानसभा अध्यक्ष.
नमस्कार, मी विकास मिरगणे. VikasNama या डिजिटल प्लॅटफॉर्ममध्ये आपलं स्वागत आहे. नितीन सावंतसुद्धा जोरदार मोर्चेबांधणी करतायत. ताडवाडी असेल, आदिवासी भाग असेल किंवा कशा अनेक लोकांचा पक्षप्रवेशाचा कार्यक्रम सध्या कर्जत शहरामध्ये पार पडतात. त्यामुळे त्यांनी एक विजन केलं, कोणी किती टीका काय केली, काही केलं तर मी माझा पक्ष म्हणून लढणार, मी माझा पक्ष म्हणून मोर्चेबांधणी करताना दिसून येत. त्यामुळे नितीन सावंत हे जोरदार मोर्चेबांधणी करताना दिसून येत आहे. त्यामुळे शिवालयामध्ये दररोज पक्षप्रवेशाचा कार्यक्रम पार पडतोय. तो म्हणजे ज्यांना नितीन सावंतचा विश्वास ते लोक येत आहेत. तिथे काय आर्थिक फार काय होताना दिसून येत नाही. आणि पक्षप्रवेश करत असताना कुणाला भांडी द्यावी लागतात, कुणाला पगारावर घ्यावं लागतात, कुणाला निधी द्यावं लागतं, पण ठाकरेंच्या गटामध्ये येण्यासाठी कुठल्याही प्रकार आमिष दिली जात नाही. स्वखुशीने जे लोक येत आहेत, एक नितीन सावंत यांना ताकद देणे असतील किंवा नितीन सावंतांचा प्रभाव असेल किंवा उद्धव ठाकरेंचा राजकीयातल्या परिस्थितीवर त्यांचा प्रभाव असेल किंवा त्यांची सहानुभूती असेल, या दृष्टीने जे आहे नितीन सावंतांच्या गटामध्ये दररोज कुठलाही राजकीय आमिषण किंवा आश्वासन न देता कार्यकर्ते जे आहे ते पक्षात येताना दिसून येत. त्यामुळे नितीन सावंतसुद्धा जोरदार मोर्चेबांधणी करतायत, हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे. त्यामुळे नितीन सावंतांनी सगळ्या ग्रामीण भागामध्ये आपला एक चेहरा निर्माण करण्याचा प्रयत्न करतायत का, कारण आदिवासी भागातले अनेक लोकांचे पक्षप्रवेश ते झालेले आहे. त्यामुळे त्यांनी ग्रामीण भागा एक चेहरा पक्षप्रवेशानिमित्तानं का असताना तो निर्माण करण्याचा प्रयत्न होतोय का, हाही महत्त्वाचा मुद्दा आहे. धन्यवाद.